सेल्फीच्या नादात आता तरुणी 60 फूट दरीमध्ये पडल्याची घटना घडलेली आहे. साताऱ्याच्या बोरणे घाटातील ही घटना आहे. होमगार्ड स्थानिकांच्या मदतीनं जीव वाचवण्यात आता यश आल्याचं पाहायला मिळत आहे. धबधब्यांवर बंदी असतानाही अतिउत्साहीपणा हा या तरुणीला नडल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी साताऱ्यामधून आपण सध्या पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साई सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. साई, नेमकी काय घटना आहे?
नक्कीच गौरी, साताऱ्याच्या पश्चिम भागात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. त्याचबरोबर ठोसेघर असेल किंवा अन्य छोटे मोठे धबधबे असतील ते देखील ओसंडून वाहत आहेत. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी देखील आता 2 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट पर्यंत पर्यटन स्थळांवर बंदी केलेली होती. मात्र काही अतिउत्साही पर्यटक या भागामध्ये धबधबे पाहण्यासाठी येत आहेत आणि कालच सायंकाळच्या दरम्यान बोरणे घाट जो आहे ठोसेघरच्या आसपासच आहे, तर त्या घाटामध्ये सेल्फी काढायच्या नादात पाय घसरून 60 फूट दरीमध्ये एक युवती पडली. मात्र तेथील स्थानिक लोक जे जात होते त्यांनी आणि होमगार्ड असतील यांच्या मदतीने तिचा जीव वाचवण्यात यश आलेलं आहे आणि आता त्या युवतीला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. गौरी,
नक्कीच साई, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर साताऱ्यामधून हा धक्कादायक असा प्रकार, सेल्फीच्या नादात ही तरुणी 60 फूट दरीत पडल्याचं सध्या समोर येत आहे. मात्र स्थानिकांच्या मदतीनं तिचे प्राण वाचवण्यात त्यांना यश आलंय. आपण त्या संदर्भातला हा व्हिडिओ सुद्धा पाहू शकतोय.